आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. Berger paints, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत नागवडे स्कूलच्या बालदिंडीनं श्रीगोंद्यात पंढरपूरचा अनुभव, प्रभाकर निकम यांचं स्पष्टीकरण. संस्थेच्या मार्गदर्शक तत्वानुसार शिक्षणासोबत संस्कार, नीतू दुलानी यांचं मनोगत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील नामांकित व नावाजलेले, संस्कार शिक्षणात नेहमीच अग्रेसर असलेले कौशल्यदेवी इंग्लिश स्कूल व शिवाजीराव नागवडे डेप्युटी स्कूलच्या वतीनं तसेच संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. नागवडे स्कूलच्या प्रांगणातून प्रारंभ झालेला दिंडी सोहळा दिल्ली वे, झेंडा चौक, काळकाई चौक, छत्रपती शिवाजी चौक, शनी चौकातून श्री संत शेख मोहम्मद महाराज प्रांगणात येऊन स्थिरावला. या ठिकाणी मुलांनी पावसाच्या हलक्या सरीमध्ये आनंद घेत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीगोंदा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम हे होते. विद्यार्थिनीचे पालक राम वाळके यांनी आपले मनोगत दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरशी बोलताना व्यक्त केले.
आज या ठिकाणी अ, श्रीगोंद्याच्या श्री शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये तुळजा भवानी सेवा प्रतिष्ठान, शिवाजीराव नागवडे डेफोडिल स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या विद्यमाने आज या ठिकाणी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मी आज या ठिकाणी पालक म्हणून माझ्या दोन मुली इथे आहेत. आज दिवसेंदिवस समाजामध्ये संस्कृती कमी होत चाललेली आहे आणि या स्कूलनं गेली पंचवीस वर्ष संस्कृती जतन करण्याचं काम केलेलं आहे. आणि एक पालक म्हणून मी आज या ठिकाणी फार समाधानी आहे की पंढरपूरला गेल्यानंतर बाबा प्रत्येकाला जाणं शक्य होत नाही, पण या ठिकाणी या बालगोपाळांनी आज जे मनोरंजन केलं ते फार अ, या ठिकाणी स्तुती करण्यासारखं होतं आणि त्यामध्ये शाळेचा फार मोठा सहभाग आहे. तर असेच कार्यक्रम शाळेने कायम राबवावे याबद्दल शाळेला धन्यवाद देतो. Thank you.
नागवडे इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका नीतू दुलानी मॅडम यांनी कार्यक्रमाबद्दल माहिती दिली.
Hello everyone, my name Missus Neetu Dulani, Principal of K N E M S, and on behalf of Shivaji Rao Referral School School, we all every year we organize Dindi program. Her whole staff and my team is always ready for this team uh, for this program. The program what we took for the skit, हमारा मीनिंग ऐसा था कि हम लोग हम God is only one, meaning एक ही रहता है, लेकिन आज उसने प्रूफ कर दिया कि उसको ना उसमें नहीं जाना था. He was only devoted of Shivji and but still he expected that Vitthal is also one god over there. The guidance is given by our uh, management person, Dada and ma'am, guided by Golande sir, and above all, my whole team, peon, drivers, everyone is be with us for the supportive. Thank you everyone.
आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम यांनी तुकाराम गाथेतील ओवी सादर करत आपले मनोगत व्यक्त केले.
आम्हालाही बंदोबस्त किंवा नोकरीच्या हिश- अं, कामानिमित्त पंढरपूरला जा- जाणं शक्य होत नाही, पण आज इथेच आम्हाला पांडुरंगाचं दर्शन झाल्याचं भास होतोय आणि ते आम्ही आमचं भाग्य समजतोय. आपण मुलांना काय देतो, आज हे सा- शाळेचे सांस्कृतिक कार्यक्रम बघितल्यावर लक्षात येतंय की कायम कुठले ना कुठले सांस्कृतिक कार्यक्रम चालू असतात. मुलांनी खूप मेहनत घेतली, खूप सुंदर असा कार्यक्रम चालू आता इथे आपल्या समोर सादर केला. मला एक अजून एक आनंदाची गोष्ट अशी होती की मला हजर झाल्यानंतर पहिल्याच वेळेस इथे श्री संत शेख मोहम्मद महाराजांच्या पटांगणात सप्ताह चालू होता आणि मला इथं पहिलं पुस्तक भेट मिळालं, जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा ही मिळालं होतं. आणि मी ते नंतर प्रवासात वाचलं तर त्याच्यातली एक ओळ फक्त अभंग आठवतो मला की आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत असे गाणी, शिकविता धनी वेगळाची, काय म्या पाम पामरे बोलावे उत्तरे, काय म्या पामरे बोलावे उत्तरे, परितो विशंभरे बोलत असे.
यावेळी निरीक्षक एस पी गोलांडे सर यांनी आपली प्रतिक्रिया दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना दिली.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं आपल्या तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित शिवाजीराव नागवडे डॅफोडिल स्कूल व कौशल्यादेवी नागवडे इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेनं दिंडीचं या ठिकाणी आयोजन केलं. या दिंडीमध्ये आज हजारो विद्यार्थी, वारकरी भाविक रूपामध्ये या ठिकाणी दाखल झाले.
आपल्या विद्यालयाचं हे पंचवीसावं वर्ष आहे की आपण सालाबादप्रमाणे या ठिकाणी अ, दिंडीचं आयोजन करत असतो. खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायाची संस्कृती जतन करणं हे खऱ्या अर्थानं शाळांचे काम आहे, विद्यालयांचे काम आहे आणि ते शाळेने जर केलं तर निश्चित स्वरूपामध्ये ही संस्कृती टिकून राहील. या निमित्तानं सामाजिक संदेश सादर करा- करणारे भारूड, लेझिम, डान्स, अ, विविध उपक्रम या ठिकाणी अ, सादर करण्यात आले. या पाठीमागचं एक संस्कारक्षम पिढी घडावी हा एक संस्थेचा उद्देश आहे. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे साहेब असतील, अनुराधाताई नागवडे असतील, यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, त्यांचे सर्व स्टाफ यांनी अतिशय मोलाचं असं मार्ग मार्गदर्शन करून अ, अतिशय अ, स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी अ, संपन्न झाला.
शैक्षणिक कार्यात व सामाजिक कार्यात नागवडे इंग्लिश स्कूल नेहमीच अग्रेसर असल्याचं पालक नाग नागरिकांचं मत आहे. अशा शाळांची सध्या गरज असून ती गरज नागवडे स्कूल पूर्ण करत असल्याचं मत महिला पालकांनी व्यक्त केलं आहे. बालदिंडीच्या कार्यक्रमानंतर त्रिमूर्ती भेळ सेंटरचे व्यवस्थापक चंद्रकांत चौधरी यांनी सर्व बालवारकऱ्यांना भेळ व सोनपापडीचे वाटप केले. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जयेश अनंतकर यांनी केलं, तर आभार नागवडे मॅडम यांनी मानले. आजच्या बातमीपत्रात तूर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्ह साठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.